आपल्या चिरनेर गावाच्या परिसरात बर्ड फ्लू नावाच्या रोगाचा प्रादुर्भाव झाला असल्या कारणाने 1 किलोमीटरच्या परिसरातील सर्व कोंबड्या नष्ट करण्याची मोहीम शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत राबविण्यात येत आहे.
उरणमधील चिरनेर गावात कुक्कुटपालन करणाऱ्या व्यावसायिकांच्या मागील काही दिवसांपासून कोंबड्या मृत्यू झाल्याने शासनाच्या पशुपालन अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली असता काही कोंबड्यांच्या मृत्यू संशयास्पद वाटल्याने कोंबड्यांची तपासणी करण्यासाठी भोपाळ येथे पाठवण्यात आल्याने त्यांनी काही कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्याचे वैद्यकीय चाचणीतून स्पष्ट झाले आहे. त्यामुळे एकच परिसरात खळबळ उडाली आहे. आता चिरनेर परिसरात 10 किलोमीटर अंतरावर सर्व गावांना आपल्याकडील कोंबड्या आणि त्यापासून मिळालेली अंडी नष्ट करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले असून गावात जाऊन पशुवैद्यकीय अधिकारी अशा अनेक कोंबड्या आणि अंडी नष्ट करत आहेत. त्यामुळे कुक्कुटपालन करणाऱ्या व्यावसायिकांवर संक्रांत आली आहे. याबाबत अधिक दक्षता घेण्यास प्रशासन आवाहन करत आहे. मात्र बर्ड फ्लू सारखा रोग आल्याने नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन शासन प्रशासन करत आहे.
ॲक्च्युली आपल्या चिरनेर भागामध्ये 12 तारखेला कुक्कुट पक्ष्यांची मरतूक होते असं कळलं. आपण ताबडतोब 13 आणि 14ला त्या ठिकाणी व्हिजिट देऊन सॅम्पल आणि इतर मृत पक्षी गोळा केले. 14 तारखेला आपण ते पुण्याला डिसीज इन्व्हेस्टिगेशन सेक्शन आहे तिथं तपासणीसाठी पाठवलेत. त्यानंतरचा त्यांचा रिपोर्ट आपल्याला 18 तारखेला रिपोर्ट असा प्राप्त झाला की बर्ड फ्लू बाधित किंवा बर्ड फ्लू या आजाराने पक्ष्यांची मृत्यू आहे. त्यानंतर ताबडतोब माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या सहीने आपल्याला पुढील आदेश प्राप्त झाले आहेत, नोटिफिकेशन निघाली आणि त्यानंतर आमच्या जिल्ह्याची सर्व यंत्रणा माननीय जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त साहेब, माननीय जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी साहेब यांनी ताबडतोब पुढील RRT म्हणजे रॅपिड रिस्पॉन्स टीम, शीघ्र कृती दल तयार करून गावामध्ये पुढील कार्यवाही चालू केली. त्यामध्ये मग <clears throat> ज्या काही 0 ते 1 किलोमीटर APS centre पकडून त्या एरियामध्ये आम्ही पक्ष्यांचा सर्वे करून त्या एरियातले जे काही पक्षी आहेत ते शास्त्रोक्त पद्धतीने त्यांची विल्हेवाट लावणं, पुन्हा असणारे सर्व शेड त्यांची सॅनिटायझेशन म्हणजे निर्जंतुकीकरण करणं, रस्ते चुना वगैरे टाकणं आणि पशुपालकांना या ठिकाणी मार्गदर्शन करणं, या आजारापासून पुढील काय आपल्याला उपाययोजना करता येईल, बाधित होऊ नये म्हणून काय उपाययोजना करता येईल, यासाठी आपण सर्व मार्गदर्शन केलं आहे. आणि आता सध्या म्हणजे सुरुवातीला 19-20 ह्या 2 दिवसात आमच्याकडं 10 RRT team कार्यरत होत्या. आता आपल्याकडं आज रोजी 2 RRT team कार्यरत आहेत आणि सॅनिटायझेशन फार्मचं, पोल्ट्री फार्मचं सॅनिटायझेशन चालू आहे आणि <clears throat> पुढील सर्चिंग ऑपरेशनही चालू आहे.
पहा, आतापर्यंत किती तुम्ही हे केल्यात, कोंबड्यांचं हे केल्यात?
आतापर्यंत आपल्याला 1237 कुक्कुट पक्षी आढळून आलेत आणि आपण ते शास्त्रोक्त पद्धतीने त्यांची विल्हेवाट लावलेली आहे.
हा रोग हा दरवर्षी येतो, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात नसतो.
येस.
पण माझ्यासारख्या दुसरी सर्वसामान्य लोक आहेत, दोन दोन कोंबड्यांवाली, चार कोंबड्यांवाली, नाहक त्यांचा बली गेला ना. पोल्ट्रीधारकांनी स्वतःचा स्वच्छ ठेवला पाहिजे तर रोग येणार नाही. आता ज्यांच्या मेल्या त्यांनाच माहिती, आमच्या काय पालन केलं पाहिजे.
तुमच्या नष्ट करण्यात आलेले एकूण?
आतापर्यंत किती आल्या बाहेरच्यांच्या मला माहिती नाहीत, पण माझ्या 305 तर केल्या.
अच्छा.
का आम्ही वाढवणार? हातातोंडाशी आलेला माझा घास गेला ना. आता माझा 7-8 लाखाचा याच्यामध्ये नुकसान झाला. आज माझ्या अंड्याच्या गावठी कोंबड्या आहेत, काय चिकन विकणारे खाणारे कोंबडी नाही माझी. आज 300 अंडी मला रोजची मिळाली असती. आता मी काय करू?
अच्छा.
त्यांनी काय अधिकारी काय सांगणार? त्यांचा जो त्यांना वरून जो आदेश आलेला आहे ते आदेश पाळतात आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही तुम्हाला कुठल्या तरी झडपीच्या याच्यातून काढून तुम्हाला पिल्लं किंवा काही नुकसान भरपाई तुमची देऊ म्हणून.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनुजिया रिपोर्ट, Navi Mumbai.